जय श्रीराम मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप हार्दिक स्वागत. तुम्हाला थंबनेल बघून समजलं असेल आजचा व्हिडिओ हा कुठल्याही वर्कआउट किंवा कोणत्याही गोष्टीची माहिती नसून हा आपला जो क्लायंट होता, आपली प्रेरणा, तिचा वेट लॉसचा मी तुम्हाला थोडा थोडक्यात सांगणार आहे. तर तिने जवळजवळ 5 महिन्यामध्ये एक 30 ते 35 किलो वजन कमी केलेलं आहे तिचा बॉडी वेट स्वतः आणि नॅचरली केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण कुठल्याही प्रोटीन पावडर नाही यूज केलेले किंवा टॅबलेट नाही यूज केले. लोक सांगतात की टॅबलेट घ्या किंवा हे करा ते करा, तर तुम्हाला मी तिची पूर्ण एक शॉर्टमध्ये जर्नी पण दाखवणार आहे. पुढे व्हिडिओ टाकेलच मी तिचा. जर का तुम्हाला माझ्याबरोबर फॅट लॉस करायचा असेल तुमचा किंवा वेट गेन करायचा असेल किंवा तुमचा कोणताही गोल असेल किंवा मोटिव्ह असेल, जर का तो तुम्हाला फिटनेसमध्ये साध्य करायचा असेल तर मला इंस्टाग्रामला फॉलो करा, DM करा. मी तुम्हाला त्याचा परफेक्ट गायडन्स देईल आणि जे काय असेल ते तुम्हाला डाएट चार्ट म्हणा किंवा कुठल्याही गोष्टीचा वर्कआउटबद्दलचा माहिती हवी असेल तर तुम्हाला मी ती इंस्टाग्रामवरती किंवा जे मला व्हॉट्सअप नंबर पण टाकून ठेवतो माझा डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्हाला त्याच्यावरती देईल. तर प्रेरणा ज्या टायमाला आपल्यासोबत जॉईन झाली जानेवारी महिन्यामध्ये, तर तिचं वजन होता 113 किलो. ती ज्या टायमाला जिममध्ये आली त्या टायमाला तिलासुद्धा वाटलं नव्हतं की ती हा एवढा वजन कमी करू शकते, म्हणजे 80 किलोवरती येऊ शकते. जर का तिने तिच्या जिद्दीवरती तिने रेग्युलर डिसिप्लिन, मेहनत आणि डाएट, मेन म्हणजे डाएटच्या तिने प्रॉपर फॉलो केला, त्यामुळे तिला रिझल्ट भेटलेला आहे आत्ता. प्रत्येकाला फॅट कमी करायचा असतो किंवा अर्ध्यांना मसल गेन करायचा असतो, तर त्याचा आपल्याकडे एकच त्याच्यावरती उपाय आहे, ते म्हणजे आपला जो प्रॉपर डाएट असतो तो. जर का तुमचा डाएट प्रॉपर असेल तर तुम्ही कोणताही तुमचा हेतू असेल तो साध्य करू शकता. म्हणजे एखाद्याला समजा वजन वाढवायचे किंवा एखाद्याला कमी करायचे, तर त्या दोन्ही मोटिव्हसाठी आपल्याला डाएटच करणं आहे. डाएट, प्रॉपर वर्कआउट आणि डिसिप्लिन, म्हणजे रेग्युलरिटी पाहिजे. एक दिवस करायचं, 2 दिवस करायचं, त्याच्याने तुम्हाला तुमचा मोटिव्ह साध्य होणार नाही. जर का ज्या उदाहरणार्थ जर का एखाद्याला समजा वजन कमी करायचं, त्याला पहिली सुरुवात काय करायची, त्याला बाहेरचं टोटल बंद करायचं खाणं. जे काय तुमचा ट्रेनर किंवा जो कोणी तुम्ही ज्याच्याकडून गायडन्स घेताय तो जे प्रॉपर देईल तेच तुम्हाला फॉलो करायचे. फक्त वर्कआउट आणि कार्डिओ, लोकांना असं वाटतं की कार्डिओ करून बारीक होतो किंवा जिम करून बारीक होतो, असं नाही, त्यांनी फरक पडतो. पण जर का 75% आपल्या बॉडीला डाएटवरती आपली बॉडी डिपेंड असते आणि उरलेल्या 25% हा तुमचा वर्कआउट आणि कार्डिओ याच्यावरती डिपेंड असतो. त्यामुळे तुम्हाला किती काही केलं, कोणी किती सांगितलं की ही सप्लिमेंट घे, हिच्याने तुमचा पोट कमी होईल किंवा साईड फॅट जाईल किंवा टॅबलेट्स देतील, तर त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. डाएट प्रॉपर फॉलो करा. आणि जर का तुम्हाला तुमच्या फॅट लॉस माझ्यासोबत करायचं असेल तर मला इंस्टाग्रामला फॉलो करा. मी माझा इन्स्टा ID आणि व्हॉट्सअप नंबर डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो आहे. जय श्रीराम. बस.